लोकार्पण सोहळ्यानिमित्त खारघरमधील इस्कॉन मंदिरात आकर्षक फुलांची सजावट. इस्कॉन मंदिर ट्रस्टने खारघरमध्ये उभारलेल्या मंदिराचे आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. आज इस्कॉन मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला नरेंद्र मोदी उपस्थित राहणार असल्याने या कार्यक्रमाला महत्त्व प्राप्त झाले आहे. International Society for Krishna Consciousness अर्थात इस्कॉन ही एक जागतिक संस्था आहे. इस्कॉनमधील अनुयायी जगभर भगवद्गीता आणि हिंदू धर्म संस्कृतीचा प्रचार करतात. मंदिराला एकशे साठ कोटींचा खर्च करण्यात आला असून आज या मंदिराचे लोकार्पण होणार आहे. लोकार्पण सोहळ्यानिमित्त मंदिराला आकर्षक फुलांनी सजवण्यात आले आहे. Bureau report, Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.